बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरातील लायन्स क्लबनं रुग्णांच्या नातेवाईकांसाठी मोफत भोजनदान कार्यक्रम राबवून इतरांसाठी एक आदर्श उपक्रम ठरला. लायन्स क्लबच्या वतीनं सत्पात्री भोजन उपक्रमाद्वारे रुग्णांच्या नातेवाईकांना दररोज मोफत भोजन दिलं जात आहे.
जिल्ह्यातील खामगाव येथील लायन्स क्लबच्या वतीनं सत्पात्री भोजनदान ही संकल्पना राबवून सरकारी दवाखान्यातील रुग्णांच्या नातेवाईकांना दररोज मोफत भोजन देण्याचा संकल्प केलाय. शासकीय रुग्णालयातील रुग्णांना दररोज मोफत भोजन दिलं जातं, मात्र रुग्णांच्या नातेवाईकांची परवड होताना दिसते. त्या नातेवाईकांसाठी लायन्स क्लबनं विशेष उपक्रम राबविण्याचा संकल्प केला व त्याला नाव दिलं सत्पात्री भोजनदान. सत्पात्री भोजनदान या उपक्रमातून दररोज सकाळ संध्याकाळ नातेवाईकांना मोफत भोजनदान दिल्या जात असल्यानं सर्व जिल्ह्यातून कौतुक केलं जात आहे. तसेच जिल्ह्यातील दानी व्यक्तींना आवाहन सुद्धा करण्यात आलं असून ज्या कोणी व्यक्तींना आपला वाढदिवस, श्राद्ध किंवा इतर कार्यक्रम करायचे असल्यास त्यांनी लायन्स क्लबशी संपर्क करून रुग्ण नातेवाईकांना भोजनदान उपक्रमास हातभार लावावा.
सरकारी दवाखाने में आने वाले पेशेंट्स के रिश्तेदारों के लिए खाने की गैर सोई को देखते हुए लायंस क्लब खामगांव ने निर्धार की, निर्धार किया कि यहाँ सवेरे एक टाइम पे पेशेंट्स को पेशेंट्स के रिश्तेदारों के लिए खाना दिया जाए. इसी उपक्रम को हमने दानदाताओं की मदद से, आप आपके बर्थडे की डेट, एनिवर्सरी की डेट या कोई भी अन्य तिथि जिसे आप सेलिब्रेट करना चाहते हैं, इसी आश्वासन के साथ कि आप करीब करीब तीन सौ लोगों को खाना खिलाने में अपना सामर्थ्य दिखा रहे हैं. इसी सपोर्ट के साथ हमने यह प्रकल्प सत्रह जून दो हज़ार सत्रह से शुरू किया है. रविवार का दिन छोड़कर हफ्ते के बाकी के छः दिन करीब करीब तीन सौ लोगों का हम यहाँ खाने का वाटप करते हैं, जो उनकी एक टाइम की भूख मिटाता है और अपने एडमिट पेशेंट को देखने के लिए जो उनका एक मानसिकता है वो केंद्रित करता है उसकी तरफ ध्यान देने के लिए, क्योंकि उनका एक समय खाने का जो लोड है वो निकल जाता है.
लॉयन्स क्लब खामगावने हा जो स्तुत्य उपक्रम सुरू केलेला आहे त्याबद्दल आम्ही सर्व दानदात्यांचे आणि सर्व आमचे लॉयन्सचे सहकारी, सर्व मेंबर्स आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे आम्ही हार्दिक आभार मानतो. त्यांच्यामुळे हा प्रकल्प जो आहे हा सुरळीतपणे सुरू आहे आणि या प्रकल्पाचे प्रमुख श्री संजयजी उमरकर आणि श्री अभयजी अग्रवाल यांनी हा पुढाकार घेऊन हा पूर्ण उपक्रम जो आहे सुरळीतपणे पार पाडून राहिले ते. आणि चॅनल जे आहे आपले एन टी व्ही यांचे आम्ही हार्दिक आभार मानतो की त्यांनी आमच्या उपक्रमाची दखल घेतली, त्याबद्दल लॉयन्स क्लबतर्फे मी अध्यक्ष उज्ज्वल गोयंका त्यांचे हार्दिक आभार मानतो.
प्रतिनिधी Rana Ishwarsingh Thakur, N T V news Marathi, Khamgaon, Buldhana.